नमस्कार मंडळीनो, बघा आमच्या घरी नवीन नवीन कुक्कुटपालन टाकलं या. बघा ही कसं नवीन आहे, इलायची आहे, गावरान आहे, सरकारी आहे. कसे ही कोंबड्याचे तुरे काढले आणि काढले तर काय विचारण्याची पद्धत आहे, काय ही केसवरी करण्याची पद्धत आहे. असलंच होतं का पहिलं? हा, काय तुम्हाला मास्तरांना लिहा फिहायला काय दिलं नाही का रे? हा, इथं लागला खेळत बसायला, उठता का नाही रे? तुमच्या पाठीत हिरद्यावरच करते हो का? होय, या तुम्ही महागारी फिरून जरा.
आई राहू दे आता गेले.
ह्यांच्याकडे बघ जरा, ह्यांच्याकडे बघ जरा, ही बघ.
या बस, तुम्हाला नाही का दिलं मग? हा, कशी ती दाताड काढायली खरबुजलेल्या तोंडाची. हा, तोंडाची कसं वाळकावाने उरल्याला घेऊन शिनी. तुला वाटलं काय, तुला नाही काय घे म्हणायचे.
आणि रेशमाला रेशमाला रेशमाला
हिच्याकडे बघ, तिला राताडे गाडी ते हळूच बसून. हा हान हान हान.
लय तू बी हसतीस का? होय, लहान आहेस का आता तू?
आणि काय केलंय ग?
सगळ्याला सांगायचं करायचं ती ती सोडून आणि आपणच हसत बसते या.
मोबाईलमध्ये मुंडकं घालून म्हणा आई.
आला का अजून इकडं?
इकडे बाहेर या सगळेजण, इकडे या, बाहेर या, इकडे या, इकडे या,
आम्ही अभ्यास केलेला आहे सगळं उगाच खरडायचं का ग?
मोयो
अगं पण कवा केला अभ्यास, कुठं केला, बॅ कसा बघितला नाही?
इकडे या, इकडे या. हा, ही कोंबडा कोणता आहे का नेमकं?
हा?
ह्याची किंमत काय आहे या कोंबड्याची? नवीन कुक्कुटपालन टाकलंय म्हणलीस.
ही नवीन आहे, इलायची आहे, इलायची गुडघ्या इतका असतोय ती.
ही इलायची का दान ही आहे का ते?
हा,
आणि ह्यो ही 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 कोंबडा कोणचा आहे?
ते ब्रँड आहे.
ही कोंबडा कोणचा आहे? इकडे येतो असं, इकडे. हा, ही ही कोंबडा कोणता आहे?
ह्याला तर नादच नाही कोंबडा.
ही गावरान आहे.
गावरान आहे का? बारीक आहे का अजून? ही अजून ही नाही झाला म्हणा की, पाकला नाही म्हणा की.
हा, बारीक आहे, मोठा नाही, नाही अजून बागच देत नाही, बागच देत नाही.
ह्यो बागा नाही. ही कोंबडा कोणता आहे? बाहेर ही इलायची दिसायला
हा, ही इलायची आहे.
इलायची आहे का ही?
हा, ती सरकारी आहे.
आणि ही तर सरकारी बांगला आहे का?
हा, ही सरकारी डोळ्या बाहेर पडलेला खेकड्यावर. आणि बघा ह्या पटाड्या, ह्या बारकाल्या पटाड्या.
अरे काय ती बघ.
आणि मोठे झालं की ग.
आणि ही कोणची पटाडी आहे?
ती मोठी कोंबडी आहे
नाही नाही.
अंड्यावरची?
अंड्यावरली.
काय एवढी?
हा, ती मोठी आहे कोंबडी.
अरे काय भांग पाडले.
हा, ही असली असते का पदार्थ?
ए
असले होते का आमच्या लेकराचे विचारणे ही?
आणि काकू,
ए
हा,
सगळे कोंबड्या, एक मेंढी बी ठेवली ती घरात. मेंढी बघ, बघ मेंढी कशी खेकळायली.
मग तर म्हणलं की आमच्या लेकरा असे राहत होत्या का?
तुम्ही अंड्यावरची कोंबड्या
ही बघ की भांग हो की.
होय,
हा
का म्हणत
हे असं करू करू ठेवले, असं करू करू हातभर वरी केस वरी करू करू असं शाळेत येऊ देतात का लेकर तुम्हाला तिथं मास्तर?
अहो आई, ते बारका पोरगा
ए, म्हणा फॅशन आहे, म्हणा फॅशन आहे,
हा बघ ही मोठ्या कोंबड्याची मिठी चालूच आहे.
ती तर सगळ्यात मोठा आहे.
हो इकडे बघ, हो बघ ही बारकी पटाडी
नाही, ती गावरान आहे, बारका आहे अजून.
फॅशन आहे हो.
रंगाला आले नाही अजून.
हा, अजून ती वयात आला नाही, जरा बारीक आहे, पटड बारीक आहे.
ही बिना रंगाचं कोंबडे बारक.
हा, जेव्हा ती बाग द्यायचा होईल तेव्हा मग मोठा झाला म्हणायचं.
हा 2-2.5 महिन्याचं कोंबडं ही.
हो, तर उद्या जत्रा तर एकावे सगळे.
हे अजून रव्याला. यांनी आता उद्यापासून यांचे बांग असे पाडले जहरणाऱ्या ह्यांच्या का नाही नुकती काढायची ह्यांची.
हा, त्याला मग त्याला माहिती आहे मग आजी चांगलं बी सांगते तेवढंच आणि बेकार बी सांगताय तेवढंच.
नाही टकलंच करायचंय.
पुन्हा माझ्याजवळ सगळंच असतं या.
नाना कुठे आहेत? नाना नाना अगं माय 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 नानाच्या तिकडे आईट बघा.
नानाला बोलवा कोंबडे बघाय.
हे बघ एक पाय असा आहे, हे बघ.
नानाला वही
पोटात बी कावळे वरडायले, काय करेल बिड्या फोको फोको दूर गिळीत असेल.
होय नाना,
बिड्या वडीतच नाही ती.
हा,
अभ्यास झाला का वही पेनाचा?
झाला की माझा अभ्यास.
काय काय काय
या इकडे मध्ये.
नाना
केलं
नाना नाना आपल्या घरात कोंबडे बघा, सगळ्या
गणित एक नंबरला सोडित नाना.
हा ह्या काही
प्रकारचे कोंबडे आहेत.
बघा, हे कोंबडे नवीन कोंबडे आणले तर
ही नवीन कोंबडी आहे ती.
उद्या गिराईक बघू द्या तुम्ही.
बर
ह्याला आता उद्यापासून तुम्हाला गिराई बघायचं काम तुमच्याकडे.
बर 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 बर.
जत्राच्या टायमाला बघा कशा गिरायकी विचारती येते ती.
अरे बाबा, मला लय विचारले तिथे कोंबड्या आहेत का मामा तुमच्याकडे?
आता
वर चुचूचे
आमच्याकडे सगळ्या नमुन्याचे आहेत म्हणायचं.
आता ह्यांचं उद्या सकाळी दाताकडे न्यायचं, भोसले दाताकडे न्यायचं आणि सगळ्या चप्या हे चौघाच्या बीच चप्या तर तर ह्यांच्या बाहेरून आणायचे.
वर पकाचे कोंबडे. हा, आणि चप्प्या करून टाकायच्या. हा, आणायच्या. हो.
ह्यांचे लय तुरेवरी निघायलेत,
त्या बावड्याचं
हा,
बिन पाण्याच्या भादराच्या उरपाटे
अभ्यास नाही काय नाही.
उरपाटेच हा
उरपाटे भादरायचे. हा हा, असं इकडून.
ते कशी असे का
हा. अरे मी गोस्तार आणलाय तुमच्या चप्प्या करण्यासाठीच आणलाय इकड म्या. या बघा चला.
हा, बघा आता उद्या उद्या पाणी लावून घोटून काढा उद्या.
हा, खरं ह्याच्यामध्ये तुमच्या.
अभ्यास करते का नाही ते विचार की त्यांना.
हा हा,
काय माहिती त्याला मास्तर अभ्यास देतेत का नाही, ही बी करतेत का नाही, काय करायला जाता तुम्ही काय नाही, का नुसतं शाळाचं तोंड बघायला जाता तिथं?
सकाळी उठते इकडे बघ, सकाळी उठतात की पाणी लावतात की लगेच कंगवा घेतात की लगेच अशा उपरते बांग पाडतात की लगेच असे कर कर, असे कर कर.
हा, उठले नाही तेव्हापासून तर ती गळ्यात ती हे असतंय, काय असतंय
हा
आयडेंटिटी
आयडेंटिटी
हा हा
आयडेंटिटी कार्ड,
गण्याच्या आधी
हा
ती पुढे बी काढत नाही तर डोळ्याचे
भाऊच्या
हा.
तवर ती अडकिवले.
इतक्या लवकर उठत.
बांग पाडायला काय वाघ आहे तर पाणी लावून.
अगं बया.
नकोशीच्या असतंय की.
अय सायलेंट सायलेंट, चला इकडे. तुम्हाला सगळ्याला आज सगळ्यात मोठी खुशखबरी मी आता सांगणार आहे.
हा, बर बर बर
2-3 वर्षाचं फळ आज आपल्याला भेटलंय, ते तुम्हाला सगळ्याला दाखवणार आहे. चला लवकर चला
बर बर बर, चांगली गोष्ट आहे बाबा. काय दाखवा आता, चला.
या इकडे चला. लाईनीला उभा राहा. चल जाणू इकडे, नाना चला इकडे, चल याची.
सगळं
अरे गब्बासा गब्बासा
अरे आम्हाला दाखव की तरी बाबा काय आहे काय नाही, अडण्याला कळना ना वळना, बसलेला बी उठवून आणलं या.
थांब की जरा 2 मिनिटं सांगतो का आहे ती.
दाखव की
काय हाय खुशखबर काय नाही.
काय लवकर सांग काय आमच्या दाखव ना काय
थांबा, सगळ्याला दाखवणार आहे, सगळ्याला सांगणार आहे. सगळ्यात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे.
काय
आमचा इकडं परान गेला पाहिजे तर ऐकायचा.
कळलं का?
ऍक्शनच मारू नका, दाखवा आधी.
दाखवतो थांबा.
लवकर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 13 14.
सेम. आता काय व्हायलंय?
येतंय का?
काय आता आम्हाला
काय एका जण शिकवायला का काय?
थांबा एक मिनिट, जादू मंतर आहे आता सगळं.
हा
थांबा, तुम्हाला सगळ्यात आनंदाची गोष्ट मी तुम्हाला आता देणार आहे.
अगं
काय बाबा लाटरी बिटरी लागली का काय? मला 10 एक लाख रुपये तरी दे बाबा. बरं झालं, काय नवीन खबर बातमी आहे. हा
हं?
काय
बघा हे.
डुकर पालत होता पडलंय.
आणि इथं कवरच्यानं झालं हे लागलं हे कराय.
इथे टाक, इथं
खेळायचं बी असतं, रडतं का काय काय माहिती.
बरं आहे आमचं.
काय चालू आहे?
काय चालू आहे इकडे पटांगणा, तुला सांगतो काय चालू आहे ती.
बघा तिथं तर कसं आहे, राजा मेला
खेळ आहे खेळ.
झोपेत लोकांनी गाजवला.
आणि राणी हात धरून गेली.
नाही आई, किरकिर करायला म्हणून घरात आहे, मला इथं कोणी बोलवलंच नाही.
हा
काय हाय काय सांग
थांबा सांगतो, एक मिनिट दम काढा. तुम्ही सुद्धा इथं सुद्धा
माय
माझा तर जीव गेला पाहिजे,
करायचं हो, इकडं मला धक्का.
करू नका, सारखा लांब व्हा, लांब व्हा.
झटका आला पाहिजे मला. ऐका तर ऐक.
माय नानाने पैसे गोळा कराय गोंधळ.
अहो सांगा की माया गावाला शिक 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 करता हो आता.
ए ऋतुजा टाक, ए टाक,
थांबा, शिक्षक नाही बाई, काही आनंदाची गोष्ट आहे. 2-4 वर्षाचं फळ आहे आमच्या गरिबीचं, शून्यातून विश्व निर्माण केलेलं फळ आहे.
ए टाक, तिले हात आहे, तिले हात आहे, टाक टाक खाली खाली टाक.
ते काय असं सांगून काही मोकळं व्हायचं नसतंय. हा, त्याला रंगवून सांगायचंय, त्याला असं सजवून सांगावं लागतंय
अहो इथं एक्साइटेड ना आमचा जीव जायला की.
माय मामा सगळं नंतर सांगा, आधी सांगा.
त्याला. तुला काय 4 दिवसामध्ये आलीस,
पण पहिली आनंदाची बातमी काय ते पटकून सांग बाबा, आम्हाला कळू दे.
कवर पाणी लावलंय माय.
हा टाक त्याला खाली,
पाणी नाही, तूप आहे तूप आता.
घागर लावा की
त्याला खाली टाक.
बघा बघ, इकडे
अरे बाबा तू असू दे की.
बाबा सांग लवकर.
जांभळ्या द्यायले लेकरू. थांब बाबा, तुला आता केक खायचंय ना तुला?
हा
शांत बसायचं एक मिनिट. काय
हो हो केक
हा हा बघा जांभळ्या वासा, जांभळ्या द्या.
शांत बसायचं. थांबा, हा ते सरकार लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा, ती बाहेर
मागा सरकार रे,
केक खायचाय पोरांना जांभळ्या देत
येणार आहे.
सरका मागा, मागा सरका.
दिली बावड्यानं.
इकडे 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 जवळ ये माय.
आले माय, सांगा लवकर.
हा केक खायला या.
ज्युनियर सांगायला बी सांगावं लागल,
हा सांगा,
हा सांगा ज्युनियर सांगा.
ज्युनियर सांगायला बी सांगावं लागल काय आहे काय नाही ते
हा
हो हो आता
खेळ.
माय मामा सांगा की.
त्याला त्याला कसं नाही सांगून जमत.
पण कोणाला सांगायचे?
थांबा थांबा थांबा.
मग हो की आता मग.
माय धडधड धडधड व्हायला छाती येत, लवकर सांगा.
हा इथं आमचा जीव निघून चालला की बाबा, पटकन सांगा.
हा जावं लागतोय, जावं लागतोय जीव निघून व.
हा सांगा, हा सांगा लवकर काय.
तसं कसं
आता
ते कुठे ती आणलेली एक वस्तू कुठे का लवकर
रेशमा ताट फिट करा. काय झालंय?
अरे दे.
घे.
ती इकडे खोलावं लागतंय, इथं खोलावं लागतंय का?
हा
नाही नाही खोलायचं नसतंय ते, खोलायचं नसतंय मामा.
ए
डोकं पण निघतंय. मी फोडते की मला द्या की.
आपण खुश खबर तुम्हाला माहित नाही, फोडताना कशामुळे तुम्ही
तुम्ही सांगताय तर खुश असू नाही तर कशी बी असू, फोडायचं मतलब संपला विषय.
हे काय आणलंय बाबा? नसलेले कुणाच्या अंगावर टाकेले जात आमचे डोळे फिळे. हा तोंड फिंड झालं घर पळून टाकेली. काय आणलंय रे, काय आणलंय रे ना? हा
काय माहिती आता, काय आपल्याला माहिती असतं का असलं काय आणलंय काय नाही ते.
काय करायला लागला ते तरी सांग ना आम्हाला, आम्हाला
हा
हा
इथं भीती वाटायला
आणून दिलंय हातात, काय माहिती काय करायचंय काय करायचंय.
काय आणलंय माहिती आहे काय ती?
आता कवा आणलं?
हे असं फिरविलं की ह्याच्यामधून आगीचे गोळे बाहेर
हा
बाबा
पडतील.
मरू दे बाबा मग आम्ही आंधळा पडल्यावर आमच्या.
मग चांगला आम्हाला द्या तो बरं आंधळा करून टाक बाबा तू.
ह्याच्यामध्ये काय निघते,
सांगा मग.
आकी
आगीचे गोळे नाही
नुसतं असं फिरविलं की
हा
गमत
आगीचे गोळे असे नुसते बसा बस बसा बस, नुसते डोळाच डोळा बाहेर पडते.
आगीचे गोळे मी बाहेर काढणार.
हा बरं.
हा पोरांना लांब घ्या,
लय ताकद आहे का
ए, त्याला लांब घ्या तिकडं.
ज्युनियर संघाला बाजूला घ्या, कॅमेऱ्याच्या बाजूला घ्या, त्याला ही जमत नाही असल्या गोष्टी.
सारखं लांब, त्याला लांब घे तिकडे, लांब घे.
बरं बाबा लांब घ्या माय.
ना ना.
अगं तिकडंच येईल माय.
टाक तिकडे, तिकडे घे, तिकडे लांब.
हा ही तिकडं
ए पुढची बिडचिल घालतील आईचे डोळे बिळे, आताच ऑपरेशन करून आणलंय,
गालीतील माय. आताच ऑपरेशन केलंय,
नाही नाही.
बडे मुश्किल ऑपरेशन करून आणलंय.
4 दिवस दिसायला लागलंय तर.
ते शब्द घे ना, बडे मुश्किल ना.
बाई किती रडायला लागलंय बाई.
हा, पुन्हा ऑपरेशन कुठं करायचं होतं विचार की तिला, कुठं करायचं होतं?
मोहम्मदवाडीला.
मोहम्मद नगरी, मोहम्मद
अगं ती
थांबा किरण,
काला करू नका.
बडी मुश्किल केलंय ऑपरेशन डोळ्याचं.
अजून 1 मिनिट वेळ आहे.
हा
तिला तिला ममदवाडीला करायचं होतं, पण इकडंच केलं आपलं कळंब मध्ये.
काय तुला सांगाव, केलं माय जबरदस्तीनं. काय करावं आता बळच.
बळजुबरी केलं. चला रेडी, 1 2
चला.
अडीच बघा की.
3.
3.
तर आता अशा पद्धतीने आपले 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. उडलंच का? याच्यामुळे तुम्हाला कुठं नेत नाही बघा.
बिहायला लेकरू.
सारखा आता इकडे बघा, 1 मिलियन आता बघा सबस्क्रायबर तुम्हाला
तरी मी लय लांब उडीले माहित आहे बसून.
तुला म्हणलं होतं त्याला
दाखवतो.
सगळे माणसं एक एक झाले म्हणून.
सारखा माग माग सारखा. थांबा.
अशानं झोपना माय.
2 3 4 5
3, 4, 5, 6, 7, 8, 9,
7 8 1 मिलियन.
हा काढा.
चांगली गोष्ट आहे बरोबर.
जाऊ नका.
नाच नाच नाच, तो बी रडू नको. नाच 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 नाच.
आम्हाला माहितच नव्हतं, आम्ही आधीच फोडलं.
हा
सारखा सारखा सारखा.
आता उजळायचं होतं पण ती मागच उजळून बसली.
रड.
ए काय चाललंय? सारखा.
आईचे डोळे घालू चिल.
ए माय टाक तिकडं काय
आई पडलं की खाली.
अग ए
आई गेल वाटा काय बी आणून
हे बघा, ए चला इकडे.
पूजा, पूजा, अगं त्याचा खेळ बघ की.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, माय बापांनो, तुमच्या आशीर्वादामुळे आज आमचे हे बघा 1 मिलियन सबस्क्रायबर.
मी आता बघितलं. टाक इथं,
हे बघा, हे बघा, हे माझं चॅनेल, हे सायलेंट.
टाक खाली सारखा.
हे बघा, ही
खाली टाक ग त्याला.
Keep the silence.
माझं Sangha Marathi Manus चॅनेल, हे माझे ईमेल ID आणि हे आमचं हे बघा 1
टाक खाली, खाली टाक इथं, टाक खाली, टाक खाली.
आता नसतंय खाली घरी.
मिलियन सबस्क्रायबर आज आमचे पूर्ण झालेत.
टाक राय, सोड सोड सोड
आणि आज एवढा आनंदाचा दिवस आहे, आम्हाला इतकी खुशी होते.
लय मध्ये आलता कळीला.
सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
सर हा सर सर का बाजूला.
यूट्यूबचे पण खूप धन्यवाद, खूप आम्हाला सगळ्यांनी सपोर्ट केला आणि आज 1 मिलियन सबस्क्राईब झाले म्हणजे तो आनंद गगनात मावणारा आनंद येतो.
येतोय ग.
तुला कसं वाटतंय जानू?
नमस्कार माय बाप, हे तुमच्या आशीर्वादाने आमचे 1 मिलियन सबस्क्राईब पूर्ण झालेत. तुमचा आशीर्वाद आमच्या अशाच तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असाच राहू द्या. धन्यवाद. मला इतका आनंद आलाय.
आ
नमस्कार
आ
नमस्कार मित्रांनो.
आ
नमस्कार मित्रांनो, मला आहे का इतकी खुश झाले या 1 मिलियन सबस्क्राईब झालेत म्हणून. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
धन्यवाद.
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 आता सगळं आता बघा, हे आमच्या त्या Sangha Marathi Manus चॅनलचे सर्वे सर्व, जिच्यापासून सुरुवात झाली, जिच्यापासून सगळं हे घडलं, जिच्यापुढे हे सगळं रामायण महाभारत झालं आणि इथपर्यंत आम्ही पोहोचलो, त्याची सर्वे सर्व ही आमची आई.
काय आता कसं मला
आता ती तिचं मनोगत व्यक्त करणार आहे एका तुटक्या भाषांना.
काय करावं आता, काय येत नाही. नमस्कार मंडळीनो, हे आमचे का नाही 1 मिलियन झाले सगळे, तुमच्यामुळं झाले, सगळ्या महिलामुळं, पुरुषामुळं, सगळ्यामुळं झाले.
नाना
तर हे माझे का तुम्हाला कोटी कोटी माझा आशीर्वाद तुम्हाला असाच राहील. धन्यवाद.
आता नाना बोलतील.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, सगळे उपकार तुमचा फायदा हे आम्हाला लाभलाय आणि आमचं काही जरी कुठं चुकत हुकत असलं तरी क्षमा करा, माफी करा. आणि जसे जसे आमचे हिडिओ टाकू आम्ही तसे तसे तुम्ही आनंदानं बघा जा. आमचे काही वाईट वक्त हिडिओ नसतेत, काय नसतेत, चांगले असते. तर घर कुटुंब परिवार लेकरं बाळ घरामध्ये सगळ्याचे हुशार व्हावे.
बोलाल तेवढं चांगलं.
नातरुंड आजोबा आज्यानं परंपरा आलेले आहे, चांगले सांभाळावे, त्यांना चांगलं ज्ञान बुद्धी सगळं देऊन.
ओके, धन्यवाद म्हणा नाना. आपल्याला पुन्हा एखादा स्पेशल व्हिडिओ घेऊ तुमचा, आपला दिवसभर आपलं तुमचा पुन्हा चालू द्या.
हा धन्यवाद. एवढं माझं सांगून धन्यवाद.
आ आ करू करू पुन्हा तुमचं निवांत चालू द्या.
फक्त माझं एवढं सांगणं की आजी आज्यानं नातरुंडावर लक्ष द्यावं, एवढं सांगून माझं भाषण संपवतो.
ओके, टाळ्या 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 टाळ्या. आता आमची बाची बोलणार आहे म्हणा.
नमस्कार, माझ्या मामाचे यूट्यूबवर 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाले. हे व्हिडिओ करायचे हे आम्हाला माहीत पण नव्हतं, कारण की हे काही कळत नव्हतं. पण जेव्हा ह्यांचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले तरी पण आम्हाला माहीत नव्हतं, कारण की आम्हाला माहीत नव्हतं हे म्हणजे नक्की काय करतात काय नाही. पण एक दिवशी जर म्हणजे मी शाळेत होते तेव्हा मग नाही का माझ्या मैत्रिणींनी व्हिडिओ बघितलेले, मग त्या सारखे म्हणायच्या जानू, जानूचे व्हिडिओ खूप भारी असतात, जानू खूप भारी बोलते, जानू खूप चांगले व्हिडिओ बनवते. मग तेव्हा मग जानूचे माझ्यासोबत, जानूला माझ्यासोबत बघितलेलं माझ्या मैत्रिणीने, हे ही कोण आहे? मग हे मी म्हणलं माझ्या मामाची मुलगी आहे, हे माझे मामा आहेत. मग ते म्हणले तुला माहिती आहे का? म्हणजे मला माहीत पण नव्हतं, आमच्या घरच्यांना कोणालाच माहीत नव्हतं. पण जेव्हा आम्हाला कळलं की ह्यांचे व्हिडिओ आहेत, हे व्हायरल झालेत, हे खूप म्हणजे आता एकदम हे झालेत, तर मला इतकं भारी वाटलं ना की हे म्हणजे मला माहीत पण नाही की काय होतंय काय नाही.
कोंबडे कोंबडे
पण
होतंय पण काहीतरी समजा कुठतरी कळ निघती असं तिला जाणवायला लागलं.
पण त्यांचे नंतर मग मला कळलं की अरे हे व्हिडिओ आहेत, हे व्हायरल झाले, ते खूप लोक बघतात, हे काय करतात, सपोर्ट करतात.
धन्यवाद. टाळ्या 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 वाजवा.
किती पकला का?
टाळ्या. चला आता ही आपल्या 1 मिलियन जी आपली युट्यूब फॅमिली आहे, त्या फॅमिलीला आपण एकदा सगळेजण आपण तिघजण बसून असं हात जोडू.
बोलू पण देत नाही तर.
तुमच्या प्रेमामुळं तुम्ही आम्हाला सपोर्ट केला, तुम्ही आमच्यासोबत जोडला म्हणून हे करू.
हात जोड.
हा, बस असं करा. धन्यवाद.
धन्यवाद.
माझी युट्यूब फॅमिली, तुम्हाला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
बंद करते.
तुम्ही आमच्यासोबत जुळला गेलात, तुमच्यामुळं आम्हाला समाजसेवा करण्याची संधी भेटत आहे आणि तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. मनापासून नेहमीच्या डेटापासून तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक होऊन मी धन्यवाद करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
मला.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र.